हा, अरे नाही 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 नाही, अरे तुम्ही घरी पहिले चेक करून घ्या तुमच्या आहे का नाही आहे तर. मा घरी एक असल्यावर मी दुसरी काय आणू? नाही नाही, चेक करून घ्या पहिले. हां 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 हां, ठीक आहे.
काहून हो? काय झालं?
अरे काही नाही, आ, रफिकचा फोन आहे.
काय म्हणे?
तो म्हणते माई म्हैस नेली का म्हणते घरी.
तुम्ही काय ज्ञान म्हैस?
मग मी त्याला तेच तर म्हणून राहिलो, मी काय नेली त्याची म्हैस जेव्हा मा घरी एक पहिलेच आहे तर.
का हो, तुम्ही मला म्हैस म्हणून राहिले का? मी काय तुम्हाला म्हैस दिसतो काय? हा, याच्यानंतर माझ्यासोबत बोलायचं नाही.
अरे प्रेमानं म्हटलं तुले,
प्रेमानं म्हटलं तर
प्रेमानं म्हटलं तुले म्हैस. तू काय खरीच म्हैस आहे का? तुला शिंगा आहे का?
काही बोलता तर मॅटासारखे.
लोकायले टेडी बिअर घ्यायचा असन तर दुकानात जाऊन कापडाचा टेडी बिअर आणायला लागते, पण मला नाही आणायला लागत, माझ्यावर तर ऑलरेडी आहे ना.
हो काय?
हम्म. वाचलो.
Dharavi is one of the world's most heavily populated communities that plunges into utter darkness every day. But Win is here to change that. We brought solar lamps to over a thousand people across Dharavi, making a promise of a better life and better tomorrow for these people.
अरे देवा रे.
अरे आली का?
हो.
एक ग्लास पाणी आण जा.
तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्ही लग्न फक्त माझ्यासोबत काही कामं करायसाठीच केलं का?
मिळालाय का तू?
म्याड आहे का तू तर? तुमचेही कामं करा, सासूचेही करा, सासऱ्याचेही करा, ननंदचेही करा, भावाचेही करा, साऱ्याचेच करा.
तुला आणायचं नाही तर नको आणू ना, मी का जबरदस्ती करू राहिलो का?
मग नुसते कामच तर सांगत राहता दिवस निघला तेव्हापासून.
आता तुला नाही आणायचं पाणी तर नको आणू.
नाही.
पण त्या दिवशी मी लग्नात गेलो होतो तर तुला माहित आहे का, आई पुऱ्या परिवारात नातेवाईकात तुझी किती तारीफ करू राहिली होती. पुऱ्या खानदानीत तुझ्यासारखा स्वयंपाक कोणी बनवत नाही म्हणे.
हो काय?
अशी तुझी तारीफ करू करू त्याचा पूल बांधून राहिली होती.
हो का?
मग अशी सून पुऱ्या खानदानीत कधीच घरी आली नाही म्हणे.
हम्म. हो.
मग आणि त्या दिवशी ते आप्पा आले होते नागपूरवाले घरी, तर ते घर पाहून तर एवढे खुश झाले का बस, एवढं नीट नेटकं घर.
हा हा.
म्या म्हटलं सगळी माझ्या बायकोची कमाल आहे.
हो हो.
हा, तर ते म्हणे एक नंबर सून आहे म्हणे.
हम्म.
पण आता तुला पाणी नाही आणायचं तर राहू दे, पण स्वयंपाक चांगली बनवता.
हो, घर माय होय तर स्वयंपाक तर मलाच करा लागेल ना, आणि नवऱ्याला खाऊ घालणं हे माय काम आहे.
हा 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 हा.
जा ना मग पाणी आण ना.
हो हो आणतो ना, आणतो ना.
हा हा आण ना मग. हम्म. हम्म. जा बाकर पटकन, चल जा, उठ ना. आणलं का पाणी?
हा.
बस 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 बस. तुझ्या हातचं पाणी पिऊन नाही का मन शांत होऊन जाते, म्हणून मी तुला पाणी सांगतो.
हो काय? हो काय?
तशी तुला चांगली आहे.
हम्म.
पाण्यात काय साखर टाकून आणली होती का?
नाही हो.
पण गोड लागत आहे.
हो काय?
मी जाऊन पितो तर गोड नाही लागत. हा लय कामाचं आहे.
Thank you thank you.
जा जा,
हा.
राहू दे, मीच नेऊन ठेवतो, तू बस.
ह्या माणसाच्या मनात तर थोडंसंही प्रेम नाही राहिलं आता माझ्यासाठी. पहिलं तरी लय प्रेम करत राहील, कोणत्या दुसरी गिसरीच्या चक्करमध्ये नाही पडलं ह्या. आता तो उलीसही प्रेम नाही दाखवत.
अरे जाणं, उठ ना. आणि काय हे रोज एक एक साडी घालतं? एकच साडी आहे का तुले?
हो एकच आहे,
थोडस माया तर विचार करत जा. तोंड थोडस सुद्धा ठेवायचं, चांगली दिसली पाहिजे, मला तर आवडली पाहिजे.
चांगलीच दिसतो.
चल जा दुसरी साडी घाल. उठ उठ लवकर.
अहो हे साडी घालू का हे साडी घालू?
घाल ना कोणती. आता काय साडी बदलणार ना, तुझे तोंड थोडी बदलणार आहे, दिसणार तर तसंच आहे ना.
अहो मी कोणती साडी घालू, हे वाली का हे वाली?
हम्म. आ, तू नाही का हे वाली साडी घाल. ते पिवळी साडी घातल्यावर नाही का सोन्यासारखी चमकत, आणि तशी तू दिसतही सोन्यासारखीच.
हो काय? हम्म.
हा चल.
हा बदलले हो तुम्ही, बदलले. बैलाच्या डोक्यावरचे शिंग कसे गायब होते तसं तुमच्या मनातलं माझ्यासाठी प्रेमही गायब झालं.
ताई,
काय मस्त.
कशा आहात तुम्ही? मला ना तुमच्याकडे थोडंसं काम होतं.
कोणतं?
मला मोबाईल चार्ज लावायचा होता.
कारण तुझ्याकडे लाईन नाही का?
आहे, पण माझ्या घरचं मीटर खराब आहे आणि मीटर दुरुस्त व्हायला दोन तास लागणार आहे.
हो काय?
हो. आता कसं आहे ना ताई, तुम्हाला तर माहीत आहे, लोक जेवणाबगैर राहू शकते, पाण्याबगैर राहू शकते, पण मोबाईल बगैर बिलकुल नाही. आणि मी तर बिलकुलच नाही.
वा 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 वा, हे गोष्ट एकदम बरोबर बोलल्या तुम्ही. माणूस कसा खाल्ला बगैर पेल्या बगैर राहू शकते, पण फोन बगैर नाही राहू शकत. लावा लावा, इथंच लावा चार्जिंगला. आपलंच घर समजा, या
येते ताई, मग मी थोड्या वेळाने मोबाईल घेऊन जाईल.
अरे घरी जायचं काय काम आहे? मोबाईल चार्जिंग होईपर्यंत बसा, आपलंच घर आहे.
नाही नाही, त्याला घरी कामं असेल ना, मग आपल्यामुळं काय लोकांना त्रास, जाऊ द्या त्याच्यापेक्षा.
अहो घरी जाऊनही काय करन आता, लाईन नाही काय नाही, दोन घंटे गरमीनं पूर्ण पकून जाईन ते. ते गरमीत पकल्यापेक्षा राहू दे, बसू दे इथं.
त्यांना आपल्यासोबत कम्फर्टेबल नाही वाटत ना, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना त्यांना त्यांच्या घरी.
याच्यात काय अनकम्फर्टेबल, कितीही झाले तरी तुम्ही आपलेच आहे ना. असं करते मी बसूनच जाते.
बसा बसा, आपलंच घर समजा, बसा.
तुम्ही जा ना मग घरात. बायामध्ये तुमचं काय काम?
मी घरात काय जाऊ आणि घरात जाऊन मी काय करणार? मला इथंच चांगलं वाटू राहिलं, इथंच बसतो.
वा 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 वा, काय केमिस्ट्री आहे तुमच्या दोघांची.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पण मी जेव्हाही तुमच्याकडे बघते तुम्ही हसतच राहता, तुमच्या चेहऱ्यावर नेहमी स्माईलच असते. तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम नाही येत का?
नाही नाही, असं काही नाही आहे. प्रॉब्लेम्स तर येतच राहतात. प्रॉब्लेमची तर अशी लाईन आहे माझ्याकडे, लाईन. पण मी जेव्हा माझ्या बायकोच्या चेहऱ्याकडे पाहतो ना, तर मला असं वाटते याच्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम काय असणार? जेव्हा आपण हा प्रॉब्लेम फेस करू शकतो तर हे तर सगळे तुच्छ आहे. <laughs>
अरे तुम्ही कसं बोलत आहे? माझ्यासमोर तुम्ही ताईची बेइज्जती करत आहे. ताई तुम्हाला सोडून गेली तर?
अरे हे काय मला सोडून जाईन? हे तर जेवताना ताटात एक अन्नाचा दाना नाही सोडत, तर मला सोडून जाईन काय? <laughs> मी काय म्हणतो, दोघी जणी बसा, गोष्टी करा, तोपर्यंत मी ज्यूस घेऊन येतो.
काय ताई, तुम्ही तर किती लकी आहे, तुमचा नवरा तुमच्यावर किती प्रेम करतो.
मला तर असं वाटते का रोज मला भाजून खाते का काय?
नाही हो, छोटे मोठे भांडणं होत असतात, भांडणामुळे प्रेम वाढते. हे जे छोटे मोठे भांडणं आहे ना, म्हणून तर जीवनात मजा आहे.
काय मजा बाई, मला तर असं वाटते का मानोरा मला तजून गेला, माझ्यासोबत उलिसाय खुश नाही.
नाही नाही ताई, मला तर तुमच्या नवऱ्याच्या डोळ्यात खूप प्रेम दिसते.
काय माहित बाई, तुलेच दिसते मानवऱ्याच्या डोळ्यात प्रेम, मला तर उलिसही प्रेम नाही दिसत त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी. निरा वासवासच करत राहते.
मग असं करा ना ताई, एकदा चेक करून बघा ना तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावर खरंच प्रेम आहे की नाही. तर मी सांगते ना.
पण कसं
हम्म, चला चला ज्यूस घ्या.
अरे thank you.
हो तो भी है, मी भी घेतो. कसा आहे ज्यूस?
मस्त झाला.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता?
ए काय मग मॅडासारखी बोलू राहिली? मॅड झाली का? प्रेम ना प्रेम.
आज तुमच्या प्रेमाची परीक्षा आहे.
मा आवडतीचा कलर?
लाल.
ताईच्या आवडीचा ड्रेस,
हिचा फेवरेट ड्रेस नाईट ड्रेस. काऊन का झोपण्याशिवाय दुसरे कामच नाही आपल्याला.
माझा वाढदिवस कधी आहे?
सव्वीस मार्च दोन हजार,
ताईच्या आईचा वाढदिवस.
सात एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर.
मा आवडतीचा हिरो?
सुलेमान.
हा कोणता नवीन बॉलिवूडचा ऍक्टर आहे? नवीन आलाय का?
अरे तो गल्लीत कचरा जमा करायला येतो तो येतो.
अहो बरोबर सांगा.
सैफ अली खान.
आवडीचा पदार्थ सांगा.
हिच्या आवडीचा? अरे हिला काही द्या, हे काही खाऊन टाकते, फक्त कडबा कुटार नाही खात.
हम्म.
माझ्या आवडतीचं हॉटेल सांगा.
गंगूबाई हॉटेल.
ताईचं फेवरेट ज्यूस?
माय रक्त.
तुमचा इंस्टाग्राम पासवर्ड?
मेरी जान एक दोन तीन.
स्नॅपचॅट?
जाने जिगर जाने मन.
व्हॉट्सॲप?
अरे एवढं विचारल्यापेक्षा असं कर ना, याच्यात ईमेलचा गुगलचा सगळाच पासवर्ड आहे, हे ठेव फोन या.
मी म्हटलं होतं ना ताई, तुमचा नवरा तुमच्यावर खूप प्रेम करते.
एवढं तर कोणीही करू शकते, असं काहीतरी कठीण विचारा लागते यायले.
आपण एक काम करू, आपण ट्रूथ अँड डेअर खेळू.
हो,
सांगा मग, ट्रूथ की डेअर?
डेअर. अरे मार्त का बच्चा हो, आपल्याला हलक्या फुलके कामं नाही चालत. सांग काय करायचं आहे तर.
तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता?
प्रेम? अरे आट, आपण प्रेम प्रेम नाही करत, हे हलक्या लोकांचं काम आहे. ए आजकालचे पोट्टे प्रेम करते, मी तर डायरेक्ट आशिकी करतो.
खरंच?
खरंच म्हणजे खरंच बोलू राहिलो, आपण काही खोटं खोटं नाही बोलत. बंदूक से निकली हुई गोली और मेरे मुंह से निकली हुई बोली कधी वापस नाही जात.
फेकू नका, साबित करून दाखवा.
जर तुम्ही ताईवर प्रेम करत असाल तर या मिरच्या खाऊन दाखवा.
आणि जर तुम्ही माझ्यावर प्रेम नसन करत तर ह्या मिरच्या खाऊन दाखवा.
अरे मी त्यावर प्रेम करतो. खाऊ का? खरीच खा लागते का? झालं?
नाही, अजून वाचाय, बसा.
अजून विचारायचंच आहे? ओ आताच तर प्रश्न विचारले, आता नाही देत उत्तर उत्तर मी कायच.
आजी फक्त दोन तीन प्रश्न, थांबा ना.
हा विचारा.
तुम्ही सांगा, मी मेल्यावर तुम्ही माझ्या प्रेम कराल काय?
मेल्यावर? अहो तावर तर कोणी जिवंतपणी प्रेम नाही करणार, मेल्यावर काय करणार?
ओय जास्त बोलू राहिले काय?
काय जास्त बोलू राहिलो? आता प्रेम साबित करायसाठी मी एवढ्या मोठ्या हिरव्या मिरच्या खाल्ल्या आणि तुला मेल्यावरचं प्रेम आठवून राहिलं का?
हो ताई, बरोबर आहे. ताईनं एवढ्या मोठ्या मिरच्या खाल्ल्या. पण पण माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
विचारा.
मला सांगा, ताईला जर कोणी किडनॅप केलं आणि दहा लाख रुपये मागितले तर तुम्ही काय करणार?
काय करणार म्हणजे मोबाईल स्विच ऑफ करून ठेवीन आणि झोपून जाईल. अरे माझ्या मनाचा अर्थ असा आहे का मला जायची काहीच गरज नाही. हे जेवढी हिच्या तोंडातून जहर उगलते ना तर ती किडनॅपर्स बर्दाश्तच नाही करू शकत. दोन दिवसात घरी आणून देते तिले.
तुम्ही तर सहन करता ना मले.
हा हा.
कुठे चालले? अजून एक प्रश्न विचारायचा आहे.
अरे मला काम आहे ना, काम गिम नाही करू काय का तू याच प्रश्नाचे उत्तर देत बसू?
एका साईडले दुसरी पोरगी आणि एका साईडले मी जर डुबत असली तर कोणाला वाचवाल?
पहिले मी त्या पोरीले वाचवन. अरे पहिले त्या पोरीले वाचवा, तेव्हा ते येन, ते मी मदत करन, आम्ही दोघं मिळून तुले वाचवन तर तू लवकर वाचशील, म्हणून पहिले तिले वाचवन.
हो काय?
झालं, जाऊ आता.
नाही, बसा, अजून एक प्रश्न.
अजून एक विचार.
हो, एक एक सुंदर पोरगी आहे, तिला फिरवायला तुम्हाला दहा लाख रुपये भेटताय आणि एका साईडले मी हा भिकारी, तुम्हाला मला फिरवायला एकही रुपया नाही भेटत आहे, तर तुम्ही कोणाला फिरवाल?
कोणाले म्हणजे डायरेक्ट सुंदर पोरीलाच घेऊन जाईन मी.
अहो त्यानंच तर वाया गेले हो तुम्ही, एक नंबरचे लपडेबाज आहात तुम्ही.
अहो तू समजली नाही, सुंदर पोरीले नेल्यावर दहा लाख रुपये भेटू राहिले, ते दहा लाख रुपये मी घेईन आणि त्या दहा लाख रुपये आपण जम्मू काश्मीरला जाऊ फिरायले. सोपं.
अहो माय, किती चांगला आहे बाई माया नवरा, किती प्रेम करते मायावर.
<laughs> हा आता झालं माया, सगळं झालं प्रश्न.
हा
त्या इंस्टाग्रामचा पासवर्ड दे, फेसबुकचा, व्हॉट्सअपचा.
हा हा तुम्ही काय मागू राहिले? हा, आत्ता लक्षात आलं, लग्न झालं तेव्हापासून तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे, आहे ना? म्हणून तर तुम्ही मला आयडी मागू राहिले, इन्स्टा, फेसबुक. आत्ता नाही राहत आहे हो मले तुमच्यासोबत. आता मी चालली बॅग पॅक करून मागावले, मला नाही राहत आहे एक सेकंद या घरी. आता मी चालली बॅग पॅक करायला.
अहो पण त्या एवढी मी परीक्षा घेतली, म्या काही म्हटलं का? ए कुठं चालली? हा दिसू दे ना. हा बर, हा हा रेडी. हा ए बाहेर आहे का तू? हा अहो त्या एवढी मोठी माझी परीक्षा घेतली, म्या तुला काही म्हणलं का? अहो तू काय बोलून राहिली मधात? मी इथं ऍक्टिंग करू, ऍक्टिंग चालू आहे तरी मला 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 मधात बोलू राहिली. यार यानं गोष्ट जास्त मिळालू राहिलं, यानं यानं डोकं मिळालू राहिलं जास्त. मी इकडे डायलॉग देतो ना, हे लोक गोष्टी करत राहायचे दुनिया भरायच्या, आणि या बिचारा थकून गेला. इकडे बे या.
लाईटची चार्जिंग
थकून गेला. लाईटची चार्जिंग संपली तरी आमची शूटिंग नाही संपली. अबे लाईट त्या पुरा एल सी खतम झाला पण आमची शूटिंग खतम नाही झाली. हा म्हणतो. आणि हे बा हे बा हे हे बा हे हे बा हे झोपून राहिली.
झोपून राहिली ते.
मी जेवली नाही सकाळपासून.
तू तर रोजच नाही जेवत, पण जेवल्यावर काय झोप नाही येत का तुले? हा चालली मोठी तू.
मी तर लाईट तर दाखव बिचारा.
हा चला हे तृप्ती लय दिसून राहिला लाईट तोंडावरती या. हम्म चल घे. झालं झालं, झोपले सगळे.
जमला.
तू कुठं आहे? तू ये तोंड दाखव दाखव. हा, अबे मागे जाणार दादा, मागे जाणार, मागे जाणार, मागे जाणार, दाखव ना इकडे.
पुरा कॅमेरा तोंड तिकडे दाखवा जा, झोपून आहे सगळे जसं.
हा, इकडे. शर्रा शर्रा.
तिकडे तिकडे झोपल्या लेकरं, तिकडे घेऊन जाणार कॅमेरा थोडासा.
बस झालं झालं, पॅकअप. चला जेवायला.
गणपती बाप्पा मोरया.
माझ्या सीन राहिला नाही ना कोणता?